मार्गाचा दुसरा ट्रॅक करण्यास आमचा विरोध नाही, तरी पण ही सूचना रद्द करा. दलित आणि अल्पसंख्याकांना बेघर करणारी अधिसूचना रद्द करा.
रद्द करा, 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 रद्द करा.
अल्पसंख्याक आणि दलितांना बेघर करणारं संपादन रद्द करा.
वो परली परभणी दोहरीकरण के लिए रेलवे ने 18 जून को जो अधिसूचना जारी निकाली है, वो अधिसूचना में जो भाग बरकत नगर, मिलिंद नगर, आज़ाद नगर और गंगा सागर नगर ये आ रहा है, तो यहाँ पर रहने वाले जो घर हैं, तो इसको ट्रैक इधर ट्रैक डालने के बजाय, जबकि हमारे pass TPS colony side से बहुत जगह बाकी है और TPS colony आज कुछ काम की नहीं है, क्योंकि थर्मल बहुत सारे बंद हो चुके हैं. थर्मल बंद होने के बाद वो जगह जब निष्कामी है, वो जगह का रेलवे ने यूटिलाइज़ करना चाहिए और उसके लिए महाराष्ट्र शासन ने भी रेलवे को उसके लिए सपोर्ट करके उनको जगह देना चाहिए जाके, ताकि जो रहने वाले लोग हैं जो बस्ती में, बस्ती की तरफ रेलवे का ट्रैक ना आ सके और बस्ती के लोगों को बेघर ना होना पड़े. और दूसरा पर्याय रेलवे के लिए है कि अगर ऐसी अगर परिस्थिति है तो वो आगे बाहर आगे जाके और भी जहाँ पर जगह खुली जगह संपादन कर सकते हैं, वहाँ भी कर सकते हैं लोगों को बेघर करने के बजाय.
आज या निवेदनामध्ये प्रामुख्यानं जी मागणी परळीवासियांच्या वतीनं इंडिया घटक आघाडीच्या पक्षांनी केलेली आहे, त्यामध्ये प्रामुख्यानं जी 18 जूनला रेल्वेच्या दुसऱ्या ट्रॅकसाठीची संपादनासाठीची जी सूचना निघालेली आहे, या सूचनेमध्ये जो मार्ग दाखवलेला आहे, या मार्गामध्ये मोठ्या प्रमाणात जी लोक मागच्या 40, 50, 60 वर्षापासून राहत आहेत ती राहती घरंसुद्धा येत आहेत आणि म्हणून याला पर्यायी व्यवस्था अशी दिलेली आहे की नक्की दुसऱ्या रेल्वे ट्रॅकची गरज आहे मराठवाड्याच्या बीड जिल्ह्याच्या विकासासाठी, परंतु हा जो कोणी तुम्ही नियोजित जो काही अधिसूचनेमध्ये रस्ता दाखवलेला आहे, संपादित जागा दाखवलेली आहे, ती जागा त्याऐवजी ऑलरेडी जी संपादित तुम्ही केलेली आहे, ज्याच्यावरती MSCB किंवा थर्मल पॉवर स्टेशनसाठी संपादित केली होती, ज्याचा उद्देश आता संपलेला आहे, त्या भागामध्ये जर हा थोडासा बाजूला घेतला तर ही जी लोक तिथं राहत आहेत, ज्यांनी स्वतःच्या मेहनतीतून घरं बांधलेली आहेत, ही घरंसुद्धा वाचतील. आणि म्हणून एवढीच मागणी या इंडिया महाविकास आघाडीच्या वतीनं करण्यात येते आहे की हा जो काही ट्रॅक चाललेला आहे, या ट्रॅकमध्ये जी घरं संपादित होऊ लागलेली आहेत, जी लोक बेघर होऊ लागलेली आहेत, विशेषतः अल्पसंख्याक आणि दलित आहेत, या लोकांना सुरक्षित वाचवण्यासाठीची मागणी यामधून प्रामुख्यानं केली.
रेल्वे डिपार्टमेंटने जी आत्ता या ठिकाणी परळीमध्ये, परळी शहरामध्ये ज्या ठिकाणी अल्पसंख्याक लोक राहतात, दलित राहतात आणि या ठिकाणी जे गरीब आणि कमकुवत वर्ग ज्या भागात राहतो अशा भागांना एक वेगळ्या रेल्वेच्या नोटीस आलेल्या आहेत. या नोटीस या आम्ही रद्द करण्याची मागणी या ठिकाणी इंडिया आघाडीच्या वतीनं, सर्व पक्षीय इंडिया आघाडीच्या वतीनं या ठिकाणी रद्द करा म्हणून करण्यात आली आहे. पर्यायी व्यवस्था शासनापाशी उपलब्ध आहे, ती पर्यायी व्यवस्था शासनाने राबवावी म्हणून या ठिकाणी आम्ही सर्व इंडिया आघाडीच्या ठिकाणी बैठक झाली आणि त्या ठिकाणी आम्ही ह्या विषयाचा आम्ही शासनाच्या निर्णयाचा आम्ही निषेध करतो आणि जर एवढं नाही झालं तर आम्ही पुढल्या आंदोलन आम्ही तयार आहोत, एवढंच.